घेतला.
बोला, करू चालू. नमस्कार मित्रांनो, ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्थामध्ये मी Vijay Patil, उत्तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज आपल्या जळगाव ऑफिसला आपले प्रमोद दादा आलेले होते. प्रमोद जुलालसिंग शिंदे, जळ आपल्या जळगावचे सभासद आपल्या ऑफिसला आले. भरपूर दिवसापासून त्यांचा आयडी आलेला होता आणि आज त्या ऑफिसपर्यंत पोहोचले. तर भाऊंना आज आपण आयडी देतोय. तर असंच भावांनो, एकमेकांना भेट देत राहा, जळगाव ऑफिसला येत राहा आणि इथं आल्यानंतर माहीत पडतं की नाही आपलं ऑफिस कसं आहे आणि काय काय सेवा आपल्याला मिळतात. असं भावांनो, भेटगाठ दिल्यानंतर एकामेकांना मदतीचा विचार केला जातो की कशी मदत करायला पाहिजे, काय करायला पाहिजे एकामेकांना. रस्त्यावर ड्रायव्हर भाऊलाच ड्रायव्हर भाऊ साथ देतो, नाही का? धन्यवाद.
ते तुम्ही पाहिलं, बऱ्याचशा आपल्या ब- भाऊ लोकांचे I D पडलेले आहे. कमीत कमी तुम्ही I D तरी सोबत घेऊन जावे एवढी विनंती भाऊ.
बरोबर.